लगेच वरती या. आणि यानंतर खुल्या गटातील अंतिम कुस्ती होईल. सागर गव्हाणे निमगाव आणि सचिन पवार डोंगरगाव अशी कुस्ती होईल. सर्वांनी नोंद घ्या.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा 2025 या केंदूर नगरीमध्ये संपन्न होत असताना उत्कृष्ट नियोजन आयोजन या ठिकाणी पैलवान भाऊसाहेबजी थिटे माजी उपसरपंच आपलंही या ठिकाणी मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कुस्तीला प्रारंभ करा. कान्हूर विरुद्ध अन्नापूर खुल्या गटातील तिसरी कुस्ती लागली. धनंजय तळवले हा लाल काश्यूम मधला गोटीबंद शरीराचा महाकाय ताकदीचा पैलवान रेड काश्यूम मध्ये लढतोय कान्हूर गावचा. त्याच्याबरोबर किरण पवार, भरपूर परमेश्वरी उंची लाभलेला आणि अत्यंत आखीव आणि रेखीव तब्येतीचा लढती मेहनतीचा एक लढवय्या मल्ल अन्नापूरचा किरण पवार लढतोय. ताबा घेतलाय सहज. 2 गुणांची कमाई केली आहे. वा, सुंदर आयोजन नियोजन. अगदी 4:30 वाजल्यापासून आतापर्यंत अनेक प्रेक्षकांनी जागा तशीच बुकिंग ठेवली आहे. सुंदर असं मान्यवरांचं व्यासपीठ आणि मैदानाच्या डाव्या बाजूला उभी असणारी महाकाय महाबली हनुमंताची मूर्ती. म्हणून या कुस्ती पैलवानांच्या आराध्य देवतेचं कुस्ती दैवताचा नामोल्लेख या मैदानाच्या निमित्तानं करणं आवश्यक वाटते. सर्वांनी जरा मीपणा बाजूला ठेवा आणि त्या महाबली हनुमंताच्या नावाचा एकदा जयघोष करा. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सदा जपे आधी, असं म्हटलं गेलंय. म्हणून एकदा त्या महाबली हनुमंताच्या नावानं सर्वांनी जयघोष करा. बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की वा, अवघ दुमदुमलं केंदूर क्षेत्र.
जय, जय.
कब्जा घेतला पुन्हा. 4 गुण मिळवलेत किरण पवारनं आत्तापर्यंत. लढती मेहनती आणि बलाढ्य ताकदीचे 4 गुण. गुणांच्या बरोबर घड्याळ सुद्धा कोणासाठी थांबत नाही. थांबता ती करता कामा नये, निष्क्रियता मिळते. म्हणून थांबला तो संपला. समय बहुत बलवान होता है, समय किसी के लिए रुकता नहीं.
खड्या पोझिशन मध्ये पुन्हा एकदा कुस्ती. लाल 0 निळा 6 असा गुणफलक. चला सागर गव्हाणे रेड, सचिन पवार ब्ल्यू. तयार रहा. लाल 1 निळा 6. 1 गुणांनी खातं उघडलंय धनंजयनं. अनेक पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना खऱ्या अर्थानं तालुकास्तरीय कुस्तीचा आदर्श ज्यांनी घालून दिला असे शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा आयोजन कमिटी, शिरूर तालुका कुस्तीगीर संघ, त्याचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकारी मंडळ आणि त्यांना खऱ्या अर्थानं साथ दिली चालू वर्षी केंदूर गावच्या ग्रामस्थांनी. सर्वांचं मनापासून कौतुक आहे. अशा प्रकारे कुस्तीचा वसा आणि वारसा जपण्याचं काम केलं जातंय. हे देशकार्य आणि धर्मकार्य पुढे नेण्याचं काम केलं जातंय. पैलवानकी घराघरामध्ये टिकावी, पैलवानकी गावागावामध्ये टिकावी म्हणून हा अट्टहास केलाय शिरूरकरांना. आणि दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. मी सांगितलं भारतामध्ये, सबंध भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा अनेकांचे डोळे या स्पर्धेकडे लागलेले असतात.
हॅलो, शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, तात्यासाहेब सासवडेंशी त्वरित कॉन्टॅक्ट करा.
शिरूर केसरी गदेचा मानकरी कोण होत?
प्रेक्षक मंडळींनो, यानंतर शेवटची कुस्ती या ठिकाणी होणार आहे. आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये त्या ठिकाणी बसून घ्यावं.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. शेवटच्या 3 मिनिटाची निर्णायक फेरी. कुस्तीतले डाव प्रतिडाव आजमावण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत धनंजय आणि किरण. वा, 1-8, लाल 1 निळा 8 असा गुणफलक. मानाच्या शिरूर केसरी मल्ल सम्राट किताबाचा मानकरी मीच होणार याच्यासाठी खुल्या गटामध्ये अनेक नामवंत पैलवानांनी दंड उपटलाय. 2 दिवसामध्ये, येणाऱ्या 2 दिवसामध्ये चित्त थरारक कुस्त्या याची देहा याची डोळा आपण सर्वजण अनुभवणार आहोत.
वा, चौदंडी धरून अंदाज घेण्याची वेळ संपत आली. शेवटचा आणि काही सेकंद फक्त बाकी आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठा करावा लागेल, प्रयत्न करावा लागेल. प्रयत्ने वाळूचे कण रगडतात तेलही गळे असं म्हणतात. कब्जा घेतला पुन्हा एकदा किरण. गुणफलक 1-10, एक गुणाचा फक्त फरक राहिलाय. तो जर मिळवला तर गुणाधिक्याने किरण पैलवान विजयी होऊ शकतो. पण अनिश्चितता कुस्तीमध्ये अनिश्चितता संबोधली जाते. कोणत्या क्षणाला काय घडेल सांगता येणार नाही. मुळशीचा ढाण्यावाघ पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र किती होईल सांगता येत होतं का कोणाला? पण झालं. म्हणून अनिश्चितता कुस्तीमध्ये मानली जाते. आणि टेक्निकल सुपरारिटी गुणाधिक्य 12 गुण मिळवले आणि अन्नापूरचा किरण पवार ब्ल्यू काशूम प्रदान केलेला पैलवान विजयी, दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला सागर आणि सचिन. सागर गव्हाणे लाल काशूम प्रदान केलेला पैलवान निमगावचा.
लाईव्ह लाईव्ह बघ.
असं सर्व आयोजन आणि नियोजन योग्य पद्धतीने असावं, कोणती गुंतागुंत नको असं म्हणायचं होतं वस्तादांना, त्याची सर्वांनी नोंद. चला सागर गव्हाणे निमगाव आणि सचिन पवार डोंगरगण अशी दोन पैलवान. गोरा गोमटा दे.